फोटोग्राफीच्या क्षेत्रामधील एक चमकता तारा म्हणजे श्रीनिवास बहिर. यांच्या या क्षेत्रातील विशेष कार्याबद्दल आणि त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल त्यांना सह्याद्री रत्न या पुरस्काराने गौरविण्यात आलेले आहे. लहानपणापासूनच त्यांना फोटो काढण्याची मोठी आवड होती आणि मग पुढेही त्यांनी ती आवड जोपासलेली आहे. एवढेच नव्हे तर त्यांनी त्यामध्ये करिअर करण्याचे ठरवले. त्यानुसार मग त्यांनी या क्षेत्रातील उच्च प्रशिक्षण घेतले आणि सर्वोत्कृष्ट फोटोग्राफर झालेले आहेत. बीड शहरामध्ये ते नावाजलेले फोटोग्राफर आहेत. त्यांचा स्टुडिओ बीड शहर आणि जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय झालेला आहे, कारण मुंबई, पुणे याप्रमाणेच आलिशान आणि भव्य असा स्टुडिओ उभारणीचे काम सध्या चालू आहे. म्हणून अशा या विशेष व्यक्तिमत्वाच्या श्रीनिवास बहिर यांच्या आजवरच्या जीवन प्रवासावर या पुरस्काराच्या निमित्ताने साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
कधी काळी काही गोष्टी दुर्मिळ होत्या, त्यातली एक म्हणजे फोटो. आता हीच दुर्मिळ गोष्ट आपल्याला कुठेही पाहायला मिळते. फेसबुक ओपन करा, फोटोच फोटो. व्हॉट्सअप ओपन करा, फोटोच फोटो. अगदी आपल्या आपली जी गॅलरी आहे मोबाईलची, तीसुद्धा अगदी हाऊसफुल झालेली असते. परंतु या सगळ्या फोटोमध्ये फोटो सापडत नाही. <laughs> तात्पर्य काय की कलाकार हा शेवटी कलाकार असतो. म्हणजे थोडंसं नाचता आलं म्हणजे तो काही डान्सर नसतो, थोडंसं बोलता आलं म्हणजे तो काही वक्ता नसतो, थोडीशी ॲक्टिंग जमली म्हणजे तो काही अमिताभ बच्चन किंवा कलाकार नसतो. परंतु काही माणसं जन्मजात या ठिकाणी कलाकार असतात. नव्हे त्यासाठीच, त्या कलेची उपासना करण्यासाठीच ते या पृथ्वीवर आलेले असतात. अगदी असंच एक रत्न, जे रत्न सह्याद्री रत्न पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे. फोटोग्राफी आणि सामाजिक क्षेत्रामध्ये पहिल्यापासूनच आवड असलेलं व्यक्तिमत्व आणि त्या कार्याची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार दिला आहे. अर्थातच मी बोलतोय बीड नगरीचे रहिवासी, या गावचे भूमिपुत्र श्रीनिवास बहिर यांच्याबद्दल. अगदी आज या पुरस्काराच्या अनुषंगाने अनेक ज्या बाबी आहेत त्या बाबीवर आपल्याला आज फोकस करायचा आहे. तसं एरवी ते इतरावर फोकस करतात, आज आपण त्यांच्यावर फोकस करूया. श्रीनिवासजी, सर्वात प्रथम तुमचं अभिनंदन.
Thank you, thank you so much.
अगदी मला विचारावंसं वाटतं, की सह्याद्री रत्न हा पुरस्कार देऊन सन्मान झालेला आहे, चर्चा तर होणारच. तसं सुरुवातीला विचारावंसं वाटतं की काय काय नेमका अभिप्राय आहे, कारण कमी वयामध्ये फार मोठी गगनभरारी आपण घेत आहात, नाव होत आहे, पुरस्कार मिळतोय, तर सर्वप्रथम तुमचा अभिप्राय काय नेमका?
अ, खूप छोट्या वयामध्ये ह्या सर्व गोष्टी घडतायत. अ, कधी-कधी असं वाटतं की अरे आपण जास्त पटकन धावतोय का? असं पण कधी-कधी वाटतं. अ, खूप छान वाटतं सगळ्यात महत्त्वाचं. अ, लहानपणापासून एक आवड होती फोटोग्राफीची. अ, खूप म्हणजे वयाच्या पाचव्या पाचव्या सहाव्या वर्षीपासून ही आवड होती. अ, तेव्हापासून मग आत्तापर्यंत फक्त आणि फक्त ह्याच गोष्टीबद्दलचा विचार होता. आणि आज ते कदाचित ते स्वप्न कुठेतरी पूर्णत्वासकडे जातंय. तर अगदी छान वाटतंय. सर्व लोकं कौतुक करताय. कौतुक कोणाला नाही आवडत.
येस.
तर त्यामुळे नक्कीच अ, खूप जास्त अ, म्हणजे एक पॉझिटिव्ह फिलिंग्स येत आहेत.
मुळामध्ये रत्न कुणाला म्हणावं नाही का, कारण की ज्याला जाण आहे आणि ज्याच्यामध्ये जान आहे <laughs> नाही का. मला असं वाटतं की तुम्हाला फोटोची जाण आहे आणि जान ओतलेली आहे, कारण आज बीड नगरीमध्ये अगदी सूर्या लॉन्सच्या शेजारी नाही का अगदी फार मोठा स्टुडिओ आज आपण उभा करत आहात. एक विचारावं असं वाटतं की कधीपासून ही आवड लागली, की मला असं वाटतं की त्याला काहीतरी लागतं नाही का.
बरोबर.
आईवडिलांना वाटतं की मुलांनी डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, I A S व्हावं, परंतु तुम्हाला असं का वाटलं की आपण बाबा फोटोग्राफर व्हावं?
अ, लहान हो- होतो. अ, आत्ता जसं म्हणलं की एक पाच सहा वर्षाचा होतो. मावशीचं लग्न होतं आणि अ, त्याच्यामध्ये वडिलांकडे हट्ट केला की मला कॅमेरा पाहिजे. ही जी गोष्ट मी सांगतोय ती सांगतो मी दोन हजार सात सालची.
अच्छा.
दोन हजार सात सालमध्ये कॅमेरा ही खूप मोठी गोष्ट होते. आज ज्या पद्धतीने फोनमध्ये कॅमेराज आहेत त्या पद्धतीने त्या काळात नव्हतं. आणि त्या काळात निगेटिव्हचे कॅमेरे होते. फिल्म रोल ज्याला आपण म्हणतो, रोलचे कॅमेरे होते. अ, नक्कीच अ, त्या काळात तेवढी परिस्थिती पण नव्हती की एखादा चांगला कॅमेरा घेऊन देण्याची. पण अ, वडिलांनी तो अ, सुरुवातीला हट्ट पूर्ण केला नाही. पण अ, एक दोन तीन वेळेस म्हणल्यावर ते हट्ट पूर्ण केला आणि त्यांनी कॅमेरा घेऊन दिला. अ, तो कॅमेरा ॲक्चुअली एवढा साधा होता. अ, कारण वय एवढं लहान होतं की खूप भारीचा कॅमेरा घेऊन देऊ पण शकत नव्हते वडील, की अरे अ, एवढ्या लहान वयात काय करणार ह्याबाबत. आणि अ, त्यांनी कॅमेरा घेऊन दिला तो मग ते जसं लग्न संपलं तर तसा बंद पडला. पण आजही तो मी जपून ठेवलेला कॅमेरा आहे. म्हणजे आज माझ्याकडे लाखो रुपयाचे कॅमेरे आहेत, पण त्या कॅमेऱ्याची जी व्हॅल्यू आहे ती माझ्यासाठी कायम अ, राहील.
पहिली भेट मग ती काही असो, त्याचं मूल्य हे वेगळं असतं.
Right, right.
मला असं वाटतं की तुम्ही वस्तूंचं मूल्य जपत नाही तर त्या माणसांचं तुम्ही जपता, कारण वस्तू येते आणि जाते, परंतु ज्याने ती दिलेली असते त्या व्यक्तीचा रिस्पेक्ट म्हणजे ती वस्तू जपणे असतं आणि ते तुम्हाला जमतं खरं तर.
Right.
मला असं वाटतं की आज लाखो रुपयाचे कॅमेरे आहेत, पुढे आणखी काही लांब जाल, परंतु त्या कॅमेऱ्याला एक विशिष्ट महत्त्व आहे, नाही का?
Right, right.
Sir, असं असतं की जेव्हा तुम्ही आपण क्लिक करतो तर फोटो आपला निघतो, नाही का?
राईट.
परंतु क्लिक करणे म्हणजे फोटो नाही, तर कसं क्लिक केलं पाहिजे की जेणेकरून चांगलं क्लिक निघेल?
राईट. आत्ता तुम्ही खूप छान शब्द वापरला, की मोबाईलमध्ये अ, आपलं स्टोरेज फुल भरलंय फोटोने, पण ते फोटो नाही आहे. तर अ, आम्हाला असं वाटतं जेव्हा फोटो निघतो, आपण त्याच्याकडे जेव्हा बघतो, तर तो किती दिवस जगतो ह्याला खूप महत्त्व आहे. आपण फोट अ, फोनमध्ये फोटो काढतो, त्याला कधी नंतर बघतच नाही. ते शेवटी ते फोन खराब होतो किंवा अ, स्टोरेज भरलं त्याच्यामुळे मागचे फोटो डिलीट करावे लागतात. इथपर्यंत वेळ येते. तर त्यामुळे त्याचं आयुष्यच नाही आहे त्या फोटोला. अ, मला असं वाटतं की फक्त अ, कॅमेरा घेतला, खूप महागडा कॅमेरा घेतला आणि अ, त्याच्यातून काहीतरी एक चांगला फोटो काढला म्हणजे तो फोटोग्राफरही नाही आणि तो चांगला फोटोही नाही. त्याच्यासाठी तुम्हाला अ, त्या गोष्टीची अ, जाण असणं खूप जास्त गरजेचं आहे. म्हणजे अ, एका फोटोमध्ये कशा पद्धतीचं सौंदर्य तिथं निर्माण होतं, त्या मग त्यात लाइटिंग असेल, अ, त्यातलं कलर बॅलन्सिंग असेल, अ, त्यातलं जे वेगवेगळे सौंदर्य आहेत, मग पोजिंग असेल, अशा अनेक गोष्टीचा अभ्यास करून एक फोटो तयार होतो. आणि क्लिक करणं हा सगळ्यात शेवटचा पार्ट आहे, आम्ही असं म्हणतो. जेव्हा तुम्ही अगोदर एक फोटो तयार करता, तर अगोदर सगळं स- अ, तुमच्या समोर अ, तुम्ही ज्या गोष्टी तयार करत असता, ज्या तुमच्या डोक्यात असतात, त्या तुम्ही अगोदर सगळ्या तयार करून ठेवा आणि शेवटचा पार्ट आहे तो क्लिक करणं. म्हणजे क्लिक करणं ही जगातली सगळ्यात सोपी गोष्ट आहे असं म्हणेल.
मला एक विचारावं असं वाटतं की काही फोटोंचं जसं काही माणसांचं आयुष्य असतं, काही येतात म्हणजे जन्म घेतात आणि जगाचा निरोप घेतात, काही दहा वर्ष जगतात, काही वीस वर्ष जगतात, काही साठ वर्ष.
हां.
जेवढं ईश्वराने आयुष्य दिलं आहे तेवढंच आपलं आयुष्य मिळतं.
बरोबर.
तसेच काही फोटोचं पण आयुष्य असतं.
बिलकुल.
काही फोटो स्टेटस पुरते असतात, म्हणजे एका दिवसासाठी.
बिलकुल, बिलकुल.
काही फोटो असतात फेसबुक पुरते, काही फोटो असतात फक्त वाढदिवसापुरते, काही फोटो असतात फक्त दाखवण्यापुरते, आणि काही फोटो असतात की जे हृदयाला टच होतात, जे कायम राहतात.
बिलकुल. बिलकुल.
म्हणजे त्याला काय म्हणू आपण की आपण आहेत तेव्हाही असतात, आपण गेल्यानंतरही असतात आणि त्या फोटोचं जे सौंदर्य असतं ते कायम असतं. बघा तुम्ही काही फोटो असे काढले असतात की ते कायम असतात नाही का, अगदी शंभर वर्षापूर्वीचा फोटो, दुर्मिळ फोटो, तर तो फोटो आजही असतो.
बरोबर. हां. बरोबर.
तर अगदी तुमच्या बाबतीमध्ये जर विचारायचं म्हटलं तर फोटोचं सौंदर्य जे असतं ते चिरकाल जर टिकवायचं असेल तर त्यासाठी कुठली फोटोग्राफी उत्तम आहे?
अ, खरं तर सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत. जर फोटोचं सौंदर्य तुम्हाला टिकवायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे, आज भरपूर शब्द त्याला वापरला जातो, क्रिएटिव्ह. जेवढा तुमचा फोटो क्रिएटिव्ह असेल तेवढा तो जास्त काळ टिकेल. आणि दुसरी गोष्ट आहे फोटोमध्ये असणारं तुमचं नॅचरल मुवमेंट. म्हणजे मी काहीतरी एखादी अशी गोष्ट करतोय, लाईक डान्स करतोय आणि कोणीतरी माझा छान फोटो काढला, तो माझ्या आयुष्यासाठी पुरणारा फोटो आहे. तर मला असं वाटतं किमान ह्या दोन गोष्टी फोटोमध्ये खूप जास्त महत्त्व करतात फोटोचं लाईफ वाढवण्यासाठी.
मला असं वाटतं की फोटो दोन प्रकारचे, दोन प्रकारचं विश्व दाखवतात, एक विश्वरूप आणि आत्मस्वरूप.
<laughs>
तर विश्वरूप म्हणजे काय की आपण फेसबुकवर फोटो टाकतो, आपल्या लोकांना दाखवायचा असतो.
बरोबर.
पण आत्मस्वरूप म्हणजे काय की काय नेमकं त्याच्यामध्ये सौंदर्य काय, आर्ट काय, हे दाखवणारा फोटो म्हणजे आत्मस्वरूप. आणि तुमच्या फोटोचं स्टुडिओचं नावच आहे आत्मस्वरूप फोटो स्टुडिओ.
राईट. येस.
तर काय आहे आत्मस्वरूपची संकल्पना नेमकी काय आहे?
<laughs> मी जे शाळेत शिकलो, आठवी, नववी, दहावी एका गुरुकुलात मी शिकलो. कोपरगावच्या ठिकाणी एक गुरुकुल आहे आणि तिथलं त्या जे आश्रमाचं नाव आहे ते आहे आत्मा मालिक.
अच्छा.
तर आत्मा मालिक म्हणजे त्यांची शिकवण अशी होती की बाबा आपला जे काही देव आहे किंवा ते आपल्यातच आहे. म्हणजे जो काही आत्मा आहे, आपलं शरीर जोपर्यंत चालतं तोपर्यंत आप आत्मा असतो. आत्मा बाहेर गेला, शरीर आपलं बंद पडलं, त्याला काही महत्त्व नाही. तर ती त्यांची एक संकल्पना आहे आणि ती मला खूप छान आवडते. म्हणजे त्यांनी हे शिकवलं की माणसाला देव म्हणा, कुठंतरी तुम्ही शोधत बसू नका देवाला. म्हणजे माणसासोबत चांगलं वागा तर देवासोबत चांगलं वागा. उगाच आपण त्या कुठेतरी जातो लांब लांब ठिकाणी आणि त्यांना त्या दगडात देव पाहतो, ती श्रद्धा आहे नक्कीच. बट माणसासोबत जर न चांगलं वागून जर आपण ह्या गोष्टी करत असेल तर मग त्याचा काहीच उपयोग नाही. तर आपले कर्म चांगले असले पाहिजे, आपले आपण माणसांबद्दल एकमेकांबद्दल चांगले असले पाहिजे. तर ती एक संकल्पना मला खूप जास्त त्यांची आवडली. दुसरी गोष्ट की हे जे काही मी प्रोफेशन निवड निवडलं ते मला तिथं गेल्यावर त्याच्याबद्दलच जाणीव झाली. वेगवेगळ्या कला क्षेत्रात मी तिथे गेल्यावर गेलो. म्हणजे नाटकामध्ये राज्यस्तरीयपर्यंत त्यांनी मला, त्या शाळेने मला नेलं. मग बाकी भाषण कला असेल, नृत्यकला असेल, भरपूर ठिकाणाहून त्यांनी मला ज्या ज्या गोष्टीत मला आवड होती त्या त्या गोष्टीत ते मला घेऊन गेले. आणि मला असं वाटतं की अशा शाळा आपल्या भागात चालू झाल्या पाहिजेत. म्हणजे आपल्याकडं काय आहे की एकतर बाबा शाळेत जायचं म्हणजे अभ्यास कर आणि पुढे होऊन काहीतरी डॉक्टर हो, इंजिनियर हो, एवढीच संकल्पना राबवली जाते शाळेमध्ये सुद्धा. आणि पालकाच्या मनात तर आता फिट बसले की आपल्या मुलांनी एकतर डॉक्टर व्हावं की इंजिनियर व्हावं. तर तिथून कुठेतरी मला वेगळा मार्ग दाखवला. मला असं वाटतं कायम जर मी त्या शाळेत गेलो नसतो तर कदाचित इथपर्यंत पोहोचण्याचा मार्ग मिळाला नसता. तर मला एक डोक्यात होतं की बाबा ह्या शाळेच्या अकॉर्डिंग आपल्याला नाव पाहिजे. आणि जसं आता तुम्ही खूप छान त्यातली अर्धी संकल्पना तुम्हीच सांगितली की आत्मस्वरूप, नक्कीच मी हा विचार केला होता. आत्मस्वरूप म्हणजे आपण, म्हणजे ज्या स्वरूपात आत्मा राहतो तो आत्मस्वरूप, आत्म्याचं आपलं स्वरूप. आणि मला असं वाटलं की आपण त्याच आत्मस्वरूपची साधना करणार आहेत फोटोग्राफीच्या माध्यमातून, त्याचेच आपण फोटो काढणार आहोत. तर ह्याच नावरूपाने येणं जास्त गरजेचं आहे.
कल उसी का अच्छा है जिसके अंदर कला है. मला असं वाटतं की आपल्या आत कला पाहिजे आणि त्या कलेला पण न्याय दिला पाहिजे, नाही का?
बरोबर.
कारण बाबांना वाटते म्हणून जर तुम्ही जर डॉक्टर होत असाल तर तुमच्यातला फोटोग्राफर तिथं मेलेला असतो, नाही का?
राईट राईट राईट. बिलकुल बिलकुल.
कारण आपल्याला काय वाटतंय, कारण जनरली होतं काय की आपण दुसऱ्यासाठी जास्त जगतो आणि स्वतःसाठी जगणं राहून जातं. अगदी तुमचं नशीब असं आहे की तुमचे पॅरेंट्स, खास करून तुमचे वडील तुम्हाला सपोर्ट करतात. मला असं वाटतं की या जगामध्ये प्रत्येक लेकराला तुमच्या वडिलांसारखे वडील मिळावेत की ज्याने आपल्या लेकरामध्ये नेमकं काय चाललंय हे ओळखलं पाहिजे.
राईट.
सर, जसं उत्तम तुम्ही फोटोग्राफर आहात तसे उत्तम माणूस उत्तम माणूससुद्धा आहात. मला असं वाटतं की एखादी व्यक्ती फोटोग्राफर असते, अभियंता असते, नेता असते किंवा आणखी काही असते, परंतु चांगला माणूस होणं हे प्रत्येकाच्या नशिबात नसतं. आपण चांगले माणूससुद्धा आहात, चांगले समाजसेवक आहात, नेहमीच सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेता. आम्हाला ऐकायचं आहे की सोशल ॲक्टिव्हिटी काय असतात, काय नेमका तुमचा सहभाग असतो?
मला असं वाटतं की सोशल ॲक्टिव्हिटी म्हणजे कुणाला तरी पैसे देऊन मदत करणं, कुणाला तरी तुम्ही हेल्प करणं म्हणजे सोशल ॲक्टिव्हिटी नाही आहे. मी माझ्यात जो एक विचार आहे तो तुम्हाला सांगतो. मला असं वाटतं की जेव्हा कुणीतरी आपल्याकडे भीक मागायला येतं आणि तेव्हा आपण त्याला पैसे देतो, तर आपण समाजसेवा नाही करत आहे त्या गोष्टीची. आपण आपल्या देशाला खाली नेण्याचा प्रयत्न करतोय. कारण त्याच्यातून अ, काम न करण्याची दृष्टिकोन जास्त पसरतोय आणि आज चांगले चांगले लोकसुद्धा भीक मागायला लागले, कारण त्यांना कळतंय की काही न करता पैसे भेटतात आपल्याला. तर अ, मला असं वाटतं त्या गोष्टी मी तरी पाळत नाही. अ, मला असं वाटतं की बाबा जास्तीत जास्त जे लोक आहेत ते माझ्यासोबत जो- जोडावेत आणि अ, त्यांना मी अ, म्हणजे कामाच्या माध्यमातून प्रोत्साहन देत राहावं.
एका एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीच्या कामाचा रिस्पेक्ट करणे, त्याला मदतीचा हात देणे, त्याला पुढं नेणे, तो कुठं थांबला असेल, थकला असेल तर त्याला सहकार्य करणे.
बस बस बस. बस.
मला असं वाटतं की एकमेकाला पुढे न्या, नाही का, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ.
बरोबर. बरोबर.
आणि ही भावना ज्याच्या मनामध्ये असते तो खरा समाजसेवक. म्हणजे समाजसेवक म्हणजे बॅनर लावलं समाजसेवक नाही, केळी वाटले बसस्टँडवर म्हणजे तो समाजसेवक नाही.
राईट राईट. बिलकुल बिलकुल.
म्हणजे अशा लोकांना मदत करा की जी माणसं थांबलेली आहेत, घाबरलेली आहेत, की ज्या लोकांना वाटतं की आपलं काही खरं नाही, आता आपल्याला जमणार नाही, जमेल कसं, हे जो सांगतो तो खरा समाजसेवक असं मला वाटतं.
बरोबर बरोबर. Right right.
सर, या सगळ्या प्रवासामध्ये आता म्हणजे तुम्ही आता बीडमध्ये आता स्थायिक होत आहेत, मोठा स्टुडिओ तुमचा आता उभा आहे, तर काय आत्मस्वरूप या स्टुडिओच्या माध्यमातून कुठल्या कुठल्या फॅसिलिटीज आहेत, कारण त्या बीडकरांना आता ऐकायच्या आहेत खरं तर. आणि प्रेक्षकांना सांगावं असं वाटतं की बीड जिल्ह्यातच नव्हे तर या मराठवाड्यामध्ये सगळ्यात मोठा स्टुडिओ या बीड नगरीमध्ये उभा राहत आहे, आत्मस्वरूप स्टुडिओ, फोटो स्टुडिओ. अगदी तुमचं प्री वेडिंग असेल, वेडिंग असेल किंवा न्यूली बॉर्न बेबी असेल, मला असं वाटतं की जसं चहाला वेळ नसते तसंच या ठिकाणी फोटोला सुद्धा वेळ नसतो. चहा जसा चहा नेहमी लागतो तसं आपल्याला फोटोही लागतात. आणि मला असं वाटतं की फक्त मोबाईलवर क्लिक करत बसण्यापेक्षा एकदा स्टुडिओमध्ये या, कारण तुम्हाला तुमचा फोटो फोटोच्या माध्यमातून जर चिरकाल जिवंत राहायचा असेल तर या ठिकाणी आत्मस्वरूप स्टुडिओला तुम्ही भेटलं पाहिजे. बहिर्जी खूप सुंदर प्रकारे या ठिकाणी फोटोग्राफी शूटिंग करतात. मला असं वाटतं एकदा पाहायला अनुभवायला काही अडचण नाही. सर, एक विचार असं वाटतं की काय म्हणजे तुम्ही सांगा, आता मी तर मी तर बोललोय समजा, तुम्ही सांगा की या स्टुडिओच्या माध्यमातून काय तुमच्या संकल्पना आहेत?
अ, खरं तर पहिल्यापासून जेव्हा मी फोटोग्राफी फील्डमध्ये यायचं ठरवलं, तेव्हाच एक गोष्ट ठरवली होती की स्टुडिओ अशा पद्धतीचा करायचा आहे की जो बीडमध्ये नसेल. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मी पुण्यासारख्या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी गेलो. त्यातून इन डेप्थ जाऊन शिक्षण घेतलं. ज्या पद्धतीने मेडिकल क्षेत्राचं, इंजिनियर क्षेत्राचं ज्या पद्धतीने शिक्षण घेतलं जातं, डिग्री म्हणू आपण त्याला, चार चार वर्ष पाच वर्ष त्यासाठी लोक घालतात. त्या पद्धतीने मी सुद्धा पाच वर्ष जवळपास फोटोग्राफीचं शिक्षण घेण्यासाठी माझ्या जीवनातले खर्च केले. आणि त्याच्यानंतर आता मी बीडमध्ये येतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपण आत्तापर्यंत जे स्टुडिओ बघितलेले आहेत ते दहा बाय दहाचे स्टुडिओ बघितलेले असतील, किंवा एक आपण गेलो तर एक पडदा आहे, एक कॅमेरा आहे, दोन लाईट आहेत, ह्या सर्व ठिकाणी. पण आता कुठेतरी त्या गोष्टीची संकल्पना गरजेची, कारण वीस पंचवीस वर्षापासून तीच गोष्ट आपण पाहतोय, त्याच्या पुढे आपण जातच नाही येत, <laughs> त्याच्या पुढेच जायला तयार नाहीत आपण.
रेडी आणि स्माईल.
तर मला असं काहीतरी वाटलं की बाबा ह्या गोष्टीच्या नेक्स्ट स्टेप घेणं गरजेची आहे. मग ती फोटोग्राफर पण घ्यायला तयार नाहीत आणि कस्टमर पण त्यांना म्हणायला तयार नाहीत की अरे बाबा काहीतरी दे नवीन आम्हाला, आपण पण सगळे त्यातच गुंतलेलो आहे. सर. तर जेव्हा तुम्ही या ठिकाणी याल, मला असं वाटतं आम्ही वेगवेगळ्या सेक्शन प्रमाणे इथे गोष्टी केलेल्या आहेत. स्टुडिओ जर बघितला आपला तर एक मोठा प्रिमायसेस तयार केला आहे, जेणेकरून इथे वेगवेगळ्या पद्धतीचे सेटअप आम्ही लावू शकतो. त्या माध्यमातून तुम्हाला एक चांगल्या पद्धतीच्या गोष्टी तुम्हाला सर्व करू शकतो. दुसरी गोष्ट, तुम्हाला बॅग घेऊन यायची सर आमच्याकडे येताना, तुम्हाला घरून तयार होऊन यायचं नाही. तुम्ही तुमचे कपडे घ्या, बॅगमध्ये टाका, इथे या. इथे चेंजिंग रूम आहे, मेकअप रूम आहे. मेकअप आर्टिस्ट तुमच्याकडे असेल हरकत नाही, किंवा आम्ही सुद्धा ते प्रोव्हाइड करू शकतो. इथे येऊन तुम्ही कपडे चेंज करा, छान फ्रेश व्हा, मेकअप करा आणि त्याच्यानंतर आपण इथे शूट करू. म्हणजे असं सगळ्या गोष्टी. कारण बऱ्याचदा काय होतं की आप आता फोटो काढण्याची जी सवय आहे ती असं वाटतं की आता आपण जे नॉर्मल कपडे घालतो ते नको घालायला, अशी एक माणसाची थॉट प्रोसेस झालेली आहे. आणि जे कपडे फोटोग्राफीसाठी घातलेले असतात ते आपल्याला बाहेरच्यांना नसतात दाखवायचे. तर त्यामुळे आपण प्रायव्हसीचं लक्ष देतोय की तुम्ही इथे या, तुम्हाला हवे ते तुम्ही कपडे घालू शकता या ठिकाणी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही बघितली असेल की आपण तयार होऊन स्टुडिओला जातो आणि त्यांना म्हणतो आपल्याला दोन चार काय पाच फोटो काढायचे आहेत, तोपर्यंत आपले फोटो काढूस तर बाहेर चार जण आणखीन रेडी असतात फोटो काढण्यासाठी. तर घाई असते की तुम्हाला बाहेर काढून दुसऱ्याला घेण्याची, कारण ऑब्व्हियसली सगळ्यांना ग्राहकांना सांभाळायचं आहे. पण आम्ही ही संकल्पना राबवतोय की जेव्हा तुम्हाला आमच्याकडे शूट करायचं आहे, तुम्ही एक आम्हाला निदान आठ दिवस दहा दिवस अगोदर सांगा की ह्या या दिवशी, जसे आ-, आज रविवार आहे, ह्या या दिवशी आम्हाला एक तो शूट करायचा आहे. एक टाईम स्लॉट तुम्हाला दिला जाईल, एक समज बारा ते तीन वाजेपर्यंत हा टाईम स्लॉट दिला जाईल. आता बरेच जण मी जेव्हा ही संकल्पना सांगतो लोकांना तर बरेच जण म्हणतात की एवढा वेळ कशाला पाहिजे फोटोग्राफीसाठी. तर मला असं वाटतं तुम्ही या आणि मग तुम्ही ठरवा की बाबा एवढा वेळ कशासाठी लागणार आहे, कारण आपण आतापर्यंत जे बघतोय ते तेच बघतोय. त्याच्यापेक्षा तुम्हाला जर बाहेर यायचं असेल तर अगोदर त्याचा अनुभव घ्यावा लागेल, कारण मी तुम्हाला त्या शब्दात नाही सांगू शकत का वेळ लागणार आहे. जेव्हा तुम्ही इथं याल तेव्हा तुम्हाला कळेल की हां, ह्याच्यासाठी एवढा वेळ असणं नक्कीच गरजेचं आहे. आणि तुम्ही जो टाईम स्लॉट तुम्हाला आम्ही देणार आहे त्या टाईम स्लॉटमध्ये स्टुडिओमध्ये दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीला एंट्री नसणार आहे. तुम्ही, तुमची फॅमिली आणि आमची टीम ह्याच्या व्यतिरिक्त दुसरा दुसरा कुठलाही कस्टमर तिथे येणार नाही, त्याला एंट्रीच तशी नसणार आहे. कारण पूर्णपणे प्रायव्हसीचं आम्ही लक्ष घेऊन या सगळ्या गोष्टी करतोय आणि त्याच्यामुळे अपॉइंटमेंट घेणं सुद्धा गरजेचं आहे. बऱ्याचदा असं वाटू शकतं लोकांना की अरे आता तुम्ही खूप मोठे झाले काय अपॉइंटमेंट घेण्यासाठी, तर अपॉइंटमेंट आमच्यासाठी नाही आहे, हे तुमच्या गोष्टीसाठी अपॉइंटमेंट आहे की त्या वेळेकरिता आम्ही कोणालाही एंट्री देणार नाही. त्या वेळेकरता हा फक्त तुमच्यासाठी स्लॉट रिकामा ठेवा, ह्यासाठीची तडजोड आम्ही करून ठेवू, त्यासाठी तुम्ही हे गोष्टी करू. आणि नक्कीच न्यूबॉर्न आत्ता एक खूप मोठी संकल्पना आहे की जी आता नवीन नवीन ट्रेंड करत आहे. न्यूबॉर्न म्हणजे नुकतं जन्मलेलं बाळ, तीन चार पाच दहा दिवसाचं, पंधरा दिवसाचं असं बाळ ज्याचं फोटोशूट आज केले जातात. आपल्या ठिकाणी असं म्हणलं जातं की सहा महिने घराच्या बाहेर पण काढू नये, कारण त्याचं सगळ्यात महत्त्वाचं एक कारण आहे तो म्हणजे हायजीनचा प्रकार किंवा त्या बाळाला कुठलंही इन्फेक्शन होऊ नये म्हणून घेण्यात जाणारी काळजी. बट तुम्ही जेव्हा स्टुडिओला या, ज्या पद्धतीने तुम्ही घराच्या स्वच्छ ठेवता त्याच पद्धतीची स्वच्छता आम्ही सुद्धा मेंटेन करतोय, आम्ही सुद्धा त्या त्याच लेवलच्या हायजीन मेंटेन करतोय. इथे तुम्ही जेव्हा बेबीला घेऊन याल तेव्हा तुम्हाला पूर्णपणे हा स्टुडिओ सॅनिटाईज केलेला दिसेल, कुठलंही इन्फेक्शन त्याला होणार नाही ह्याची पूर्ण पूर्ण काळजी घेतली जाईल. जेव्हा आम्ही न्यूबॉर्नचं शूट घेतो तर आम्ही सुद्धा मास्क लावून असतो. करोना जाऊन बरेच काळ झाला, आम्ही करोनाच्या अगोदर पण पाळत होतो, आत्ता पण पाळतोय. तर करोना आल्याने ते निमित्त झालं असं म्हणू, पण आम्ही त्या गोष्टी अगोदरपासून फॉलो करतोय. सॅनिटायझर आम्ही अगोदरपासून आमच्यासोबत वापरतोय. इव्हनली आम्ही जेव्हा वेडिंगला पण जातो तेव्हा आमच्यासोबत सॅनिटायझर असतं आमच्या काळजीसाठी. तर त्या गोष्टी आम्ही अगोदरपासून यूज करतोय, आज पण त्या गोष्टी यूज करतोय. करोना आला गेला काही फरक नाही पडला. तर त्या गोष्टी ज्या आहेत त्या हायजीन लेवलच्या त्या आज सुद्धा मेंटेन करतोय. मग न्यूबॉर्न असेल, किड्स असेल, ज्या किड्समध्ये सहा महिन्यापासून तर एक वर्षापासून किंवा त्याच्या पुढच्या जे काही कार्यकाळ असतो वयाचा, त्याच्यात किड्स फोटोग्राफी म्हणून येते. न्यूबॉर्नच्या अगोदर एक जी गोष्ट तयार होते ती आहे मॅटर्निटी. आईच्या बाळात जेव्हा मूल असतं, ती जी फिलिंग असते, मला असं वाटतं ती प्रत्येक आईला आता तरी माझ्या मते कमीत कमी दोनदाच मिळते किंवा कोणी कोणी एकदाच मिळते. भले मला असं वाटतं एखाद्या आईला त्या ते जे नशीब आहे ते चारदा जरी लाभलं तरी जो पहिल्यांदा तो भाव असतो ना, तो वापस कधीच येत नाही. म्हणजे जेव्हा आपलं पहिलं मूल जेव्हा आपल्या पोटात तयार होत असतं ना, तो जो इमोशन आहे तो खूप अगदी वेगळा असतो आणि त्या त्या इमोशनला जपणं ते फोटोग्राफीतून होऊ शकतं. तुम्ही आयुष्यभर बघू शकता की जेव्हा बाबा आपलं बेबी आपलं पोटात होतं तेव्हा आपले काय इमोशन होते, आप आपण कशा पद्धतीने होतो, तर ते मला असं वाटतं फोटोग्राफीतून तु तुम्ही आयुष्यभर ते जगू शकता. तर ती एक फोटोग्राफी आहे.
प्रत्येक प्रसंग भावना टिपणे आणि ते योग्य वेळी टिपणे नाही का, हे ज्याला जमतं तो खरा फोटोग्राफर.
राईट. बिलकुल बिलकुल.
रेडी स्माईल याच्या पलीकडे जाऊन आता माइलस्टोन ज्यांना काम करायचं आहे ते म्हणजे आत्मस्वरूप फोटो स्टुडिओ नाही का. अगदी श्रीनिवासजी बहिर आणि त्यांची सगळी टीम या ठिकाणी अगदी मनातून काम करते. अगदी बीड नगरीमध्ये नव्हे, या तालुक्यात, जिल्ह्यातील किंवा जिल्ह्याबाहेरील कुठल्याही व्यक्तीला जर यायचं असेल, कारण स्टुडिओचं काम सुरू आहे, या पहा आणि आपल्यालाही विश्वास बसणार नाही, कारण असे स्टुडिओ फक्त मुंबई आणि पुणे याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील, कदाचित छत्रपती संभाजीनगर, परंतु आपल्या या परिसरात नाही. म्हणून खऱ्या अर्थानं ज्या लोकांना फोटोबद्दल ज्ञान आहे, फोटोबद्दल जाण आहे आणि फोटो काय आहे हे समजतं, अशा लोकांसाठी या ठिकाणी खरं तर ही नवीन पर्वणी आहे. निश्चितपणे आपण सर्व या सगळ्या गोष्टीचा लाभ घ्याल. त्याचबरोबर जाण्या अगोदर परत तुम्हाला शुभेच्छा.
Thank you thank you so much.
आज या ठिकाणी सह्याद्री रत्न या पुरस्काराने सन्मान झालेला आहे. मला असं वाटतं की ही फोटोग्राफी तुम्हाला एका विशिष्ट उंचीवर घेऊन जाईल आणि एक दिवस असं होईल, जेवढे तुमचे फोटो आहेत तेवढेच पुरस्कारसुद्धा असतील. निश्चितच ही मुलाखत तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra channel. धन्यवाद.